दामोदर हॉल जरी आम्ही पाडला तरी दामोदर हॉलच्या ठिकाणी आमच्याकडे प्राथमिक शाळा, म्युनिसिपल शाळा, ज्या शाळेच्या सगळे 3500 मुलं आहेत त्यांना ॲकोमोडेट करण्यासाठी म्हणून पहिली प्रस्तावित बिल्डिंग आम्ही तिथे उभी करणार आहोत. साधारण एक 2 वर्षात ती आमची बिल्डिंग तयार होईल आणि ही मुलं तिकडे शिफ्ट झाल्यानंतर आम्ही दामोदर हॉल ज्या ठिकाणी आम्ही इथे बसलो आहोत त्या प्रस्तावित शाळेच्या इमारती जागी दामोदर हॉल तेवढ्याच जोमाने बांधणार आहोत. मनोरंजन कला मंडळ हा उपक्रम आमचाच आहे, त्यामुळे सोशल सर्व्हिस लीग मुंबई यांचा तो उपक्रम असल्यामुळे वेगळेपणा करायचं काही कारणच नाही आहे. आणि जेव्हा प्रस्तावित दामोदर हॉल होईल तेव्हा कला मनोरंजन मंडळाला जी लागणारी जागा आहे ते आमचाच उपक्रम असल्याने आम्ही देणार आहोत आणि तो उपक्रम कंटिन्यू राहणार आहे, बंद होण्याचा प्रश्नच येत नाही आहे. दामोदर हॉल आधी बांधून आणि शाळा तोडून मुलांचं नुकसान आम्हाला करता येणार आहे. 3-3,500 मुलांना बंद करून आम्ही पहिली शाळा बांधायची, मुलं कुठे जातील? त्यामुळे दामोदर हॉल पहिला आम्ही तोडतो आणि तिथे शाळा होईल आणि त्याच्यानंतर इथे दामोदर होईल. पण दामोदर हॉल निश्चित होईल एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो.
दामोदर हॉल पुनर्बांधणीसाठी काढल्यानंतर दामोदर हॉल आणि सहकारी मनोरंजन मंडळ त्याच जागेवर होणार की नाही याबाबत नाट्यकर्मींच्या मनात साशंकता निर्माण झालेली. त्यासाठी त्यांनी दामोदर बचाव आंदोलनाचे हत्यार उपसलेले. या आंदोलनाची दखल नुकतीच विधान परिषदेतही घेतली गेली. या आंदोलनाबाबत आपण सोशल सर्व्हिस लीगची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मध्यंतरी दामोदर बचाव आंदोलन झाले. त्या दामोदर बचाव आंदोलनामध्ये दामोदर हॉल आणि सहकारी मनोरंजन मंडळ त्याच ठिकाणी बांधायची मागणी आंदोलकांनी केली होती. ही बाजू लावून धरल्यानंतर या आंदोलनाचे पडसाद विधान परिषदेतही उमटले आहेत. सोशल सर्व्हिस लीगची बाजू जाणून घेण्यासाठी आम्ही सोशल सर्व्हिस लीगच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत. तर सोशल सर्व्हिस लीगचे सेक्रेटरी प्रकाश कोंडुरकर आपणाला या संदर्भात मार्गदर्शन करतील.
दामोदर हॉलबाबत सांगायचं झालं तर दामोदर हॉल आणि शाळा पुनर्बांधणीसाठी म्हणून आमच्याकडे महानगरपालिकेकडे जो प्रस्तावित आराखडा आहे तो मंजूर झालेला आहे. दामोदर हॉल जरी आम्ही पाडला तरी दामोदर हॉलच्या ठिकाणी आमच्याकडे प्राथमिक शाळा, म्युनिसिपल शाळा, ज्या शाळेच्या सगळे 3500 मुलं आहेत त्यांना ॲकोमोडेट करण्यासाठी म्हणून पहिली प्रस्तावित बिल्डिंग आम्ही तिथे उभी करणार आहोत. साधारण एक 2 वर्षात ती आमची बिल्डिंग तयार होईल आणि ही मुलं तिकडे शिफ्ट झाल्यानंतर आम्ही दामोदर हॉल ज्या ठिकाणी आम्ही इथे बसलो आहोत त्या प्रस्तावित शाळेच्या इमारती जागी दामोदर हॉल तेवढ्याच जोमाने बांधणार आहोत. विशेष म्हणजे ज्यासाठी सहकार मनोरंजन मंडळ याने आमच्याकडे मागणी केली होती जागेसाठी, तर ती प्रस्तावित जागेची मागणी आपण देण्यासाठी म्हणून त्यांना पत्र दिलेलं होतं आणि त्या पत्रानुसार त्यांना प्रॅक्टिस करण्यासाठी लागणारी जागा त्याची उपलब्धता ती लेखी पत्र आम्ही त्याला दिली होती, परंतु त्याच्यानंतर ते आमच्याकडे परत आलेच नाही आहेत. आम्ही MOU करण्यासाठी म्हणून त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स मागितले होती, त्यांचं बायलॉज, रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आणि डॉक्युमेंट्स ते लेखी मागितलं असताना ते कुठलाही रेकॉर्ड त्याने आम्हाला सादर केला नाही. त्यामुळे त्यांच्यातल्या ना आमच्या त्यांच्या इच्छेप्रमाणे जो MOU करायचा होता तो होऊ शकला नाही आहे. आता मुद्दा आला ती त्यांची जी जागा आहे ती 100 वर्ष आम्ही त्या जागेचं भाडं महानगरपालिकेचे टॅक्स, रंगरंगोटी, नूतनीकरण जे झालं आहे ते संस्थेने केलेलं आहे. याचं कारण असं आहे की ती सगळे जे 18 उपक्रम आहेत त्या 18 उपक्रमामध्ये मनोरंजन कला मंडळ हा उपक्रम आमचाच आहे. त्यामुळे सोशल सर्व्हिस लीग मुंबई यांचा तो उपक्रम असल्यामुळे वेगळेपणा करायचं काही कारणच नाही आहे. आणि जेव्हा प्रस्तावित दामोदर हॉल होईल तेव्हा कला मनोरंजन मंडळाला जी लागणारी जागा आहे ते आमचाच उपक्रम असल्याने आम्ही देणार आहोत आणि तो उपक्रम कंटिन्यू राहणार आहे, बंद होण्याचा प्रश्नच येत नाही आहे. आणि हे सगळी गोष्ट त्या तत्कालीन पदाधिकाऱ्यांना आम्ही सांगितली होती.
सर, आणि दामोदर हॉल आणि सहकारी मनोरंजन मंडळ यांच्या बांधकामाबाबत किती वर्ष लागतील?
हे बघा, पहिली प्रस्तावित शाळा आहे जे दामोदर हॉल आहे, ती ही शाळा जी आम्ही बांधतो आहे ही शाळा 2 वर्षात कमी 2 ते 2.5 वर्षात व्हायला पाहिजे, subject to approval by the Mumbai Mahanagarpalika. आता सध्या मुंबई महानगरपालिकेने अप्रुव्हल आलं आणि त्यांच्या टर्म्स अँड कंडिशन जर आता आहे त्याप्रमाणे कंटिन्यू झाल्या तर ही शाळा 2-2.5 झाल्यानंतर ही शाळा डिमॉलिश केल्यानंतर दामोदर हॉल 2-2.5 वर्षामध्ये टोटल 4-4.5 वर्षामध्ये संपूर्ण प्रकल्प होईल. दामोदर हॉल आधी बांधून आणि शाळा तोडून मुलांचं नुकसान आम्हाला करता येणार आहे. 3-3.5 हजार मुलांना बंद करून आम्ही पहिली शाळा बांधायची, मुलं कुठे जातील? त्यामुळे दामोदर हॉल पहिला आम्ही तोडतो आणि तिथे शाळा होईल आणि त्याच्यानंतर इथे दामोदर हॉल आहे. पण दामोदर हॉल निश्चित होईल एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्या दामोदर हॉलमध्ये पण मनोरंजन कला मंडळाप्रमाणे आमच्या ज्या 18 ॲक्टिव्हिटी आहेत सगळ्यांना आम्ही जागा देणार, कोणालाही असं रस्त्यावर किंवा वाऱ्यावर सोडणार नाही, एवढं मी या ठिकाणी ग्वाही देतो.
आणि दामोदर हॉल जेवढ्या आसन क्षमतेचा होता तेवढ्याच आसन क्षमतेचा उपलब्ध करून देण्यात येईल का?
कसं आहे, हां, कसं आहे की हा प्रस्तावित आराखडा हा महानगरकडून पास करून घेतला जातो. आता त्याच्यामध्ये 525चा आताच्या प्रस्तावित याच्यामध्ये आहे, त्याच्यावर गॅलरीमध्ये वर्क किती करायचं, शेवटी प्लान अप्रूव्ह झालं. आम्हाला जेवढं जास्तीत जास्त 700 असेल तर आम्हाला हवेच आहे ना, आम्हाला कुठे कमी करायचे आहेत. त्यामुळे जवळजवळ पार्किंग 150-200, त्यानंतर महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे वर किती जागा सोडायची, हा 6 ते 7 मजली दामोदर होणार म्हणजे हे सगळं होणारच नाही, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी तिथे होतील.
या पुनर्बांधणीबाबत आम्ही सहकारी मनोरंजन मंडळाशी चर्चा करण्यासाठी त्यांना प्रस्ताव दिलेला असे सोशल सर्व्हिस लीगचे म्हणणे होते, परंतु सहकारी मनोरंजन मंडळाच्या सदस्यांनी त्याला कुठलाच प्रतिसाद दिला नाही असा आरोप यावेळी सोशल सर्व्हिस लीगने केला आहे. सोशल सर्व्हिस लीगने याबाबत दामोदर हॉल आणि सहकारी मनोरंजन मंडळ याच परिसरात उभारले जाईल अशी ग्वाही दिलेली आहे. मी दीपक वागळे, कॅमेरामन आलेख चाळके. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.